की चांगले दरवाजे कोणते आणि वाईट दरवाजे कोणते?
बरोबर बरोबर आहे. फ्लॅट, बंगला, घर, प्लॉट, कारखाना काही जर घ्यायचं असेल तर तेव्हा हॉल एक कन्सिडर करायचं. फ्लॅट बघेल तर हॉल कन्सिडर करायचं, लिव्हिंग रूम तुमची, त्या लिव्हिंग रूमचे <clears throat> 8 part करा. तेव्हा फर्स्ट लक्षात ठेवा, थंब रूल जो आहे तुमच्या घराचा लिव्हिंग रूम किंवा हॉल हा कन्सिडर करायला लागतो. तुमचं एंट्रन्सला 25% मार्क मुद्दा मी देतो. दरवाजा कुठला चांगला असतो? पूर्व ईशान्य. पूर्व ईशान्य, पूर्वेला 2 बाजू असतात, पूर्व दिशेला 2 बाजू, कुठल्या 2 बाजू, 3 बाजू असतात. पूर्वेला जर तोंड करून तुम्ही उभे राहिला तर तुमच्या डाव्या बाजूला कुठली दिशा येते? ईशान्य दिशा येते. उजव्या बाजूला कुठली दिशा येते? आग्नेय कोपरा येतो. ओके, पूर्वेला तोंड केल्यानंतर मग पूर्वेचा ईशान्य जी बाजू आहे ती वास्तुशास्त्रानं खूप चांगली आहे, त्या ठिकाणी भरभराट होते. पण पूर्वेकडं तोंड करून उभारल्यानंतर तुमच्या लिव्हिंग रूमचा जर आग्नेय कोपरात, म्हणजे तुम्ही पूर्वेकडे उभारून तोंड करून उभारल्यानंतर उजव्या बाजूला जर दरवाजा असेल तर तो दरवाजा कुठला आहे? तुमचा पूर्व आग्नेय दरवाजा तुमच्या हॉलचा, लिव्हिंगचा होतो. अशा वेळेला त्या घरामध्ये शांतता राहत नाही, वादविवाद, भांडण, कटकटी, घराच्या बाहेर असताना खूप आनंदी राहतात, घरात आल्यानंतर वादविवाद सुरुवात होतात. पश्चिम वायव्य, दक्षिण आग्नेय हे दरवाजे चांगले आहेत. आणि प्रॉब्लेमॅटिक दरवाजे पूर्व आग्नेय, सेंटर दक्षिण, दक्षिण नैऋत्य, पश्चिम नैऋत्य हे दरवाजे अजिबात चांगले नाहीत, प्रॉब्लेममध्ये येतो.